उद्या करायाची आज करा काही, भरोसाची नाही आयुष्याचा. देह हा काचेच्या नळीये सारखा, कधी खाय धोका नेम नाही. आज करायाचे आताची कराना, भाविका भजाना पांडुरंग. तुकड्या दास म्हणे, तुकड्या दास म्हणे लागा चिंतनासी, आठवा मनासी प्रभू माझा. प्रस्तुत प्रसंगी कीर्तन रूपी सेवेसी निवडलेला अभंग मानवतेचे महान पुजारी वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या अभंग गाथेतील असून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज तुम्हाला मला या वेळेला या क्षणाला पुन्हा जागृत करतात. मानवरूपी या मोबाईलवरचा रिचार्ज कधी संपेल सांगता येत नाही आणि ते संपण्याच्या आधी असलेली जबाबदारी पार करा. उद्या करायाचे आज करा काही, फार सोपा अभंग आहे, काही अर्थ सांगण्याची गरज नाही. उद्या करायाचे आज करा काही, खरंच काही चांगलं करायचं असेल त्याची सुरुवात आज आता या क्षणापासून करा, कारण उद्याचा दिवस कोणी पाहला. आज करायाचे उद्या करा काही, भरोसाची नाही आयुष्याचा. देह हा काचेच्या नळीये सारखा, कधी खाय धोका नेम नाही. काचाची नळी जशी वरून हातातून जर खाली पडली ती फुटते, ती नाहीशी होते, तसाच हा जीव आहे. तुकड्या दास म्हणे लागा चिंतनासी, आठवा मनासी प्रभू. महाराज म्हणतात मदत आज करायची आत्ताची करायला, भाविका भजना पांडुरंग. कधी बसता पांडुरंगाला? उद्या आता सगळं घरचं निपटलं की करू. नाही, आत्ताच काम करत असताना पांडुरंगाची भक्ती झाली पाहिजे. जर एवढ्या अडचणीच्या वेळेस धकाधकीच्या काळातही माणूस दोन वेळा जर जेवण करू शकतो तर त्याचं नाव घ्यायला कशा आपल्याला वेळ शोधावा लागते. जसं जेवण महत्वाचं आहे तसं त्याचं नाव, त्याचं चिंतन, इमानदारीनं काम करणे हेच त्याचं चिंतन आहे. आणि हे जर तुम्हाला मला करता आलं तर मला असं वाटते ज्यांच्या माध्यमातून आज आपण एकत्रित झालो, स्वर्गीय आदरणीय पूजनीय आमचे काकासाहेब बाबांच्या रूपाने ज्यांनी अनेक लेकरांच्या डोक्यांवर हात ठेवला, त्याच्यातले एक लेकरू तुमच्या समोर कीर्तन करून राहिलो. आमचं जरी लक्ष नसलं तरी आवाज दिला, महाराज जय गुरु, महाराज जय हरी. मला असं वाटते हेच खरं नातं आहे. नाही तर आज आपण पाहतोय, माणसं रामराम करायला तयार नाही, नमस्कार करायला तयार नाही, जय हरी करायला तयार नाही. पण ते आपलं लक्ष नसलं तरी आवाज देत होते. शेगावला आले, लक्ष नसलं तरी आवाज द्यायचे, वर हात करायचे, जोरात आवाज द्यायचे. आणि मला असं वाटते, त्यांनी केलेलं काम तुम्ही आम्ही समजून घेतलं तर हीच खरी त्यांना श्रद्धांजली आहे, हीच खरी आदरांजली आहे. आणि हे जर आपण सोबत इथून घेऊन आलो तरच आजच्या कीर्तनाचे महत्व आहे. आणि हे सोबत घेऊन जावं, इथले विचार, त्यांचे विचार आपण जोपासावे आणि आपलं जीवन हे उज्ज्वल करावं.